नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता ना संध्याकाळचे ना 4 वाजले, त्यानंतर व्हिडिओला आता मी सुरुवात केली. सकाळपासून खूप कामं होती. आणि आता इथे आमच्या इथे ना वाडीत ना हळदी कुंकू आहे, त्या हळदी कुंकूला मी चालले.
वाडीतल्या हळदी कुंकवाचं ना मला आमंत्रण आलं आणि गावचं माझं हे ना पहिलंच हळदी कुंकू आहे आणि हा व्हिडिओ ना हळदी कुंकवाचा आहे म्हणून मी अगोदर टाकते. ह्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत. चला तयारी वगैरे करून निघाले. हळदी कुंकवाचं आमंत्रण आलं ना तेव्हा मी ना खूप खुश झाली. म्हटलं चला त्या निमित्ताने ना गावच्या हळदी कुंकवाचा एक छानसा व्हिडिओ पण होईल आणि मस्त बघू तरी आपण गावचं हळदी कुंकू कसं असतं ते. चला तुम्ही पण बघा कसं असतं हळदी कुंकू. ह्या सगळ्यांच्या घरी हळदी कुंकू झाला, मला थोडा उशीर झाला. म्हटलं सगळ्यांच्या घरचं झाल्यानंतर शेवटी यांच्याकडे जाईन.
आता ह्यांच्याकडे आलो आम्ही. हे कोण सांगायचा?
हे
देऊलकरांच्याकडे. हां, हे लाईट लावा, लय अंधार दिसतं. लागतं का बघ? होय, लाईट गेली आहे इकडे. हां हां, नाही बसतले मी, असं काय नाही. अगे बाई, खुर्ची दिली.
आम्ही ना ह्या गावात नवीन आहोत, म्हणजे 7-8 वर्ष झाली, पण ह्यांच्यावर जास्त आमचा परिचय नाही, कारण ह्यांची घरं वरती आहेत आणि आमचं घर खाली आहे एकच असं.
चांगले.
आणि लोकं ना मळ्यात येतात ना तेवढीच त्यांची ओळख, म्हणजे थोड्याफार जणींना मी ओळखते, बाकीच्यांना कोणाला ओळखत नाही. त्यामुळे घरं पण माहीत नाही आणि कोण आहेत त्या, त्यांना पण मी जास्त काय ओळखत नाही. व्हिडिओमध्ये ना हळदी कुंकवाला कोणी कोणी काय काय वाटलं ते तुम्हाला मी सांगणार आहे. ह्यांनी ना हळदी कुंकवाला ना साखर वाटली.
थांबा. हां, ते हां ना,
आता आम्ही आलो दुसऱ्या घरी आणि ह्यांचं घर बघा किती मोठं आणि छान कलर वगैरे केला आहे, आवडलं मला.
मस्त. असं काय नाही, मी बसतले बरोबर.
नाही नाही, त्यांका खुर्ची घेऊन दे.
होय,
आणि यांनी बघा हळदी कुंकवाला ना गुळाच्या ढेपी आणल्यात.
वाळावर घर.
यातल्या ना बऱ्याच जणी ना माझ्या व्हिडिओमध्ये आहेत, म्हणजे त्यांच्यावर मी व्हिडिओ काढले शेतातलं काम करताना आणि त्यांना पण आवडतं. आणि त्यांचे नातेवाईक ना व्हिडिओ बघतात, ते त्यांना ना फोन करून सांगतात तू व्हिडिओमध्ये दिसली, त्यामुळे त्या खूप खुश असतात. त्या बोलल्या की तुमच्याकडे एकदा ना चिकनची पार्टी करूया, चुलीवरचं चिकन आम्ही सगळं करू, तुम्ही फक्त व्हिडिओ बनवा. आणि मला नेहमी सांगतो असा व्हिडिओ बनवायचा तसा व्हिडिओ बनवायचा. पहिल्या पहिल्या लाजायचे, आता ना लाजत बिलकुल, आता स्वतःहून म्हणतात की व्हिडिओ बनवूया.
मस्त घर.
इली आता तडसून हय येते. आता थंयसून हय येते ती थंय लागली.
अरे होय होय, ते बारशा. हा हा.
मी म्हणतोय ते आता काय.
होय, केलं. आतमध्ये कामगार कमी हो. केलेला बरं ना, सांगायला बरं. येऊ का ना सगळ्यांकडे आपला.
कोणा सांग? माझ्या टोकावर पाय दिला ना टोकार पण तसं काय अगदी वाईट टोकार आहे. बापरे.
बाहेर घेऊन वरती इलो. रात्री झोपलं तर मानेवरतून पण पाय देऊन येतो तो.
आणि ह्यांचं हळदी कुंकवाचं वाण आहे, अगरबत्तीचं भांडं.
शुक्रवारी.
बस वहिनी. साबण वाटलंय.
खूप घरी आम्ही ना हळदी कुंकवाला जाऊन आलो. तिकडचं मी शूट नाही केलं, लाईट नव्हती, अंधार होता म्हणून. आता आम्ही चाललो दुसऱ्या घरी.
वहिनींच्या घरी आम्ही आता हळदी कुंकूला गेलेलो. हां हां, चल.
आता घरी जातात?
नाही, आता हे खंय जातो? हां, त्यांच्याकडे.
नाही येणार नाही इकडे.
नाही नाही.
तुमच्याकडे पारिवारिक दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असतो.
चल. होय, आता कोणाकडे जायचा?
तुमच्याकडे जाऊन येता तुम्ही?
नाही, यांच्याकडे नाही गेलाय. हां, चल, मी जाते.
आणि इकडे बघा धान्याची पोती ठेवलेत. गावीला हे छान असं बघायला मिळतं, आवडतं मला.
काय मस्त वाटतं घर तुमचं, एकदम भारी.
खुर्ची बसती काय ना, ठीक आहे होत खुर्ची.
हे आमचे रिक्षावाले एकनाथ पालो आहे ना, त्यांच्या घरी आलो आम्ही आणि ही त्यांची मिसेस. एक मस्त पण.
शेवंतीच फुलाचं.
वहिनी पिवळी आणता नाही होती.
लाल ती का पहिला काय माहित नाही ना, आज ह्या होता ना.
अरे वा, विंबार वाटलं नाही.
कळलं वहिनी, मी हेच घे होते घेतलेले परत ठेवले
होय. थांब एक.
माझ्या वहिनीने पण असेच वाटले.
हां, संध्याचा सागरच्या घरी आलो आहे आम्ही आता. तिघीच जणी आम्ही, बाकीचे सगळे येऊन गेल्या अगोदर, आम्हाला थोडं लेट झालं.
काय बाजू ती वर करून घेतलेलं आहे वचके आणि काम करील ते.
हां.
माझ्याकडे पण नसते. काळी न्यासा कोई म्हणतात म्हणून.
नाही नाही, मस्त नेसलं बस.
चमचो काय केल्यानंतर?
बस बस बस, एवढं नको.
हे ही सगळी चढ्याची परसादी.
हां, पंढरपूरची. बस बस बस.
मम्मी
हळदी कुंकू करताना ना मध्येच लाईट गेली, अंधार झाला, त्यामुळे मी व्हिडिओ ना मी इथेच थांबवला.
तर काय.
काल ना हळदी कुंकू करून यायला ना खूप उशीर झाला आणि त्यांची मध्येच लाईट पण गेलेली आणि व्हिडिओचा पण मी एंड केला नव्हता. आणि आमचे ना काम करायला कामगार येतात, त्यांना चहा देते. आणि आज बनवणार मी कारल्याची भाजी आणि त्यांना ना कोरीच चहा आवडते.
नमस्कार आणि गुड मॉर्निंग. काल मी हळदी कुंकूला गेलेली, त्या व्हिडिओचा एंड मी केला नव्हता, म्हटलं आज करूया. काल ना येईपर्यंत मला ना 7:30 झाले, म्हणजे त्या सागरकडे बसली खूप वेळ गप्पा मारत आणि येऊन पण खूप काम होतं, जेवण होतं थोडं करायचं ते केलं. व्हिडिओचा मी आज एंड करणार आहे आणि हा व्हिडिओ ना मी जरा अगोदर टाकते, ह्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत पण ते मी नंतर टाकणार, कारण हळदी कुंकाचा व्हिडिओ आहे तो पण लेटच जाणार आहे. इथे काय वायफाय नसतं, दुसरीकडे जाऊन मी ते व्हिडिओ एडिट करून तिथे मग मुलीला पाठवते, मुलगी तिथे मुलगी अपलोड करते. आणि आता ना मी त्यांना सकाळी चहा दिला, नाश्त्याला रोज विचारते काय बनवायचं काय बनवायचं, खूप पदार्थ बनवले मी त्यांना घातले. जेवायला ते नसतं माझ्याकडे, फक्त चहा आणि नाश्ता. सकाळी एकदा चहा देते, परत नाश्ता झाला चहा, परत संध्याकाळी 2 वेळा चहा, म्हणजे दिवसातून 4 वेळा चहा आणि नाश्ता असतो. आणि आज मी ठरवलं बटाट्याचे पराठे बनवायचे त्यांच्यासाठी. बटाटे उकडले आहेत, आता पराठे बनवते. बटाटे उकडून 1 तास झाला, आता सोलते ते.
मला पण आवडतं बटाट्याचे पराठे. गावच्या लोकांना काय एवढा वेळ नसतो बनवायला. चला आपण त्यांना बटाट्याचे पराठे देऊया नाश्त्याला. छान उकडले, 4 शिट्या केल्या. जास्त पण नाही उकडायचे, एकदम लगदा होतो. मोठे बटाटे असले मी 2-3 तुकडे करून टाक ते उकडते. हे पण मोठे होते बटाटे म्हणून म्हणजे 2, एकाचे तर 4 केले तुकडे. मॅशर नाही, ग्लासाने करते. छान उकडलेत बटाटे. हे बघा भाजी बनवली. याच्यातनं मी फोडणीला मी ना तेल टाकलं, त्यात आलं लसूण पेस्ट टाकलं. आलं लसूण पेस्ट अशी उडली ना त्याच्या शिंतोडे, म्हणून मी कॅमेरा बंद केला. नंतर त्याच्यात लाल मसाला आमचा मालवणी, मीठ आणि गरम मसाला. गरम मसाला माझ्याकडे नव्हता, मग चिकन मसाला टाकला मी. चांगलं चांगलं.
बटाट्याची भाजी ना परतून परतून छान मिक्स करून ना एकजीव करून घ्यायची, म्हणजे त्यात गुठळ्या नाही राहायला पाहिजेत आणि ती ना सुटसुटीत आणि ना मोकळी व्हायला पाहिजे, म्हणजे पराठे छान ना फुलतात.
तुमच्याकडे असेल तर मॅगी मसाला टाकलात ना तरी चालतं.
आता ना मी पराठे लाटते.
मोबाईलमध्ये मध्ये थांबतो स्टोरेज फुल झाल्यामुळे. पातळ लाटते मी. तेल टाकलं.
झालं. चहा उकळते, नेऊन देते त्यांना.
चपाती दिल्या आणि तीन आणि ह्या दिला मटण. घराकडे जेवकच नाही.
पराठे ना मी बनवले, दिले त्यांना. घाई होती, शूट करायला वेळ नाही. तर कसा भरते ते बघते. गोळा घेतला, हाताला सुकं पीठ लावते
थोडंसं ना सुकं पीठ जास्त लावायचं आणि पराठा एकदम अलगद लाटायचा.
आणि लाटायचं. त्यांचं झालं नाश्ता करून, तर आम्हाला, आईला आणि मला. आणि आज भाज्या पण खूप आहेत, बघू कोणत्या कोणत्या करायच्या.
पराठे बनवून झाले. आता आईने मी नाश्ता करतो आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आपण पुन्हा भेटूया गावच्या छान छान नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.